नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, आपला देवारा स्वच्छ केला आहे, हे बघू शकतात किती छान स्वच्छ केला आहे. छोट्या शिराईने व्यवस्थित झाडून पुसून घेतलेलं आहे. आणि आता हे ठेवून देऊ आतमध्ये, थोडंसं पुसून चला. आणि हे बघा आपल्या ड्रॉवरमधलं सामान आहे. तर हे आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, हे वाचत असते मी. त्यानंतर हे आहे सत्यनारायण भगवानचं पुस्तक, हे नित्यसेवेचं आहे, त्याच्यावरचं कवर निघून गेलं. हे आहे दुर्गा सप्तशती, हे पण श्री स्वामी चरित्र सारामृत. हे आहे कुंकुमार्चन विधी, त्याचं बुक आहे. त्याच्यानंतर हे आहे श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र, हे पण तेच मी पहिले घेतलेलं होतं जुनं. आणि हे श्री विष्णू सहस्रनाम, हे आपण ज्यावेळेस पारायण वगैरे करतो ना, तर काही चुका होतात बोलताना, परत उपचार एखाद्या वेळेस गल्लीत झाली तर शेवट हे वाचायचं असतं, म्हणजे पूर्ण म्हणतात की ते सुधार होऊन जातो त्याच्यात हे वाचल्यानंतर. तर चला, हे आहे आपला खंडोबाचा भंडारा आणि हे आहे स्वामींचे माळ. आणि ह्या आहे सुपाऱ्या, आपल्या सत्यनारायण पूजेला लागतात ना त्या सुपाऱ्या. बाकी तुमची झाली का स्वच्छता? माझी तर झाली, आधी शेवट आहे आणि पोत साफ करायचं आहे, तेवढं दोन राहिले आज. बाकी सगळं आवरलेलं आहे. गोदाड्या धुतल्या, ठेवणीच्या धुतल्या, वापरण्याच्या धुतल्या, त्यानंतर सगळे भांडे घासले, त्यानंतर काय म्हणतात त्याला, साड्या वगैरे सगळं स्वच्छ झालेलं आहे. आज शेवट देवारा, देव पण स्वच्छ केले मी आधी, नंतर देवारा काढला पुसायला. आता आज व्यवस्थित स्वच्छ केलं की मग 9 दिवस हात नाही लावायचं देवांना. त्यानंतर भांडेच खूप होते, ते पण झाले आहेत माझे. बाकी तुमचं काय चाललं आहे? माझं तर आवरून झालेलं आहे. उद्या घट बसणार आहे देवी, उपवास 9 दिवसाची. तुमच्या आहे का? त्याच्यासाठी बाहेर चालली तयारी शेंगा फोडण्याची, बाबाची आणि प्रियाची. शेंगदाणा लाडू बनवायचे. तर रेसिपी बघायला विसरू नका, नक्की रेसिपी पहिले पण एक टाकलेली आहे मी आपल्या याची, पण आता जरा वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे वेगळी रेसिपी जरा, तर बघायला विसरू नका.
बाकी काय म्हणतायत? सगळीकडेच गडबड चालू असेल आता कामाची. माझी तर खूप होती 2-3 दिवस, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला पण नाही जमले. आज म्हटलं चला देवारा स्वच्छ करता करता थोडासा गप्पा मारू आणि व्हिडिओ पूर्ण करूया. तर हे बघा, सगळं स्वच्छ करून झाले. आता हे लावून ठेवलं इथं. आता देवारा नेते तिकडं, मग देव लावताना दाखवते. मी देव पूर्ण घासलेत आता. त्यानंतर हे बघा, देव सगळे घासले मी, व्यवस्थित दाखवते. आणि इथे देवारा ठेवला आहे. आता कपडा टाकणार आहे याच्यात. चला. तर हे आहे आपले विठोबा रुक्मिणी. हे ठेवले. नाही आता थांबा. हे सत्यनारायण भगवान. त्यानंतर हे स्वामींचा फोटो आणि हे लक्ष्मी माता. त्यानंतर ठेवूया गणपती बाप्पा. हे असतं ना आपले जे खंडोबा महाराज, त्याचं हे निघून जातं, मग हेच लावायला लागतं ते. तर हे बघा, हे ठेवलं. त्यानंतर हे एक विठोबा रखुमाई. हे आमच्या घरातलं पहिले आणि हे बाबाने आणलं होतं आळंदीवरून. नंतर ठेवूया आपले देवांची टाक.
त्यानंतर हे अंकांचं असते, हे काय असते हे नक्की सांगा कमेंट करून, मला माहीत नाही, तर कोणाला माहीत असेल तर सांगा. त्यानंतर हे आजीबाबांची टाकी. हे आमच्या आईंचं आहे. ही आपली ड्युटी बुदली. त्यानंतर हे बघा देवी, ही आपली वणीची आई. आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो, पण त्यावेळेस मी काही ब्लॉगिंग करत नव्हती, त्यामुळे ते व्हिडिओ बनवले नव्हते. पण नेक्स्ट टाईम जेव्हा बी कधी जाईल ना तर नक्की बनवेल. हे आपलं गोंधळाचं असतं ना, लंगर तोडलेलं ते. आणि हे साईबाबांची पाऊल. त्यानंतर ही आपली गंगा. देवांना कधीच हळदी कुंकू लावायचं नाही, कारण ते जाळी धरतात मग लगेच, त्याच्यामुळे मी अशीच लावत असते पाच. अजून स्वयंपाक वगैरे करायचा, नाश्ता झाला पण म्हटलं पहिले देव क्लीन करून घ्या आणि मग बाकीचे काम. तर हे बघा देव कसे वाटत आहेत नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सगळं आवरून झालेलं, किचन दाखवते मी माझं आवरलेलं. ते हे बघा असं दिसतं. आता इथं नाश्ता झालेला आहे त्याच्यामुळे असं दिसतंय. वरती सगळं आवरून झालेलं आहे माझं. तुमचं झालं आहे का नक्की सांगा. चला तर बाय बाय.